नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात आता पावसाची उघाड ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, काही भागांमध्ये आहे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता फक्त काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यात पावसाची उघाड कुठे कुठे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीच्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी फक्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी राजापूर असेल, सावंतवाडी असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मुंबईचा भाग असेल, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, कोकणपट्टीच्या भागात ढगाळ हवामानासह हलक्या मध्यम पावसाची तुरळक ठिकाणी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही हलक्या मध्यम पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, संपूर्णच भागांमध्ये आपल्याला या ठिकाणी ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, नाशिक असेल, मालेगाव असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामान असं हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी नंदुरबारच्या व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड ह्या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, लातूर असेल व लातूरच्या आसपासचा परिसर असेल या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नागपूर असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, यवतमाळ, अमरावती, अकोला, चंद्रपूर या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच नागपूर असेल व नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यताही दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अमरावती, अकोला या या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला कोकणपट्टीच्या भागांमध्ये पाहायला हलक्या मध्यम पावसाची शक्यताही दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर असेल, सांगली असेल या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी ढगाळ हवामान या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.